वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मित्रांनो, उद्या सतरा सप्टेंबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत अनंत चतुर्दशी. तसेच या दिवशी प्रोष्ठपदी पौर्णिमेचा प्रारंभ सुद्धा होणार आहे आणि या पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी होणार आहे. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाला आपण पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन करीत विसर्जन करणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्ष चतुर्थीला गणेश उत्सवाला सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशीपर्यंत हा गणेश उत्सव साजरा केला जातो. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी व्रत सुद्धा केले जाते आणि हातामध्ये अनंताचा धागा सुद्धा बांधला जातो. या दहा दिवसांमध्ये गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती एक हजार पटीने जागृत असते आणि यामुळे या काळामध्ये केलेले उपाय, सेवा, उपासना हे खूप प्रभावी ठरत असतात. बाप्पा आपल्याला या उपायांचं तसेच सेवेचे शीघ्र फळ देत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एका सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामांमध्ये यश मिळेल, जीवनामध्ये सर्व अडचणी या दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल, कुटुंबावर कधीही वाईट संकट, आर्थिक अडचणी येणार नाहीत. असा हा सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. तर उद्या संपूर्ण दिवसात हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर कारण उद्याचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवशी आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं तर पहा, उद्याच्या दिवशी या सुपारीचा उपाय करायला खूप महत्त्व आहे. बऱ्याच वेळा असं होतंय की आपण एखादं महत्त्वाचं काम करत असतो, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण शंभर टक्के आपले त्या कामामध्ये देत असतो, परंतु कितीही आपण मनापासून किंवा कष्टाने आणि मेहनतीने आपण ते काम केले तरीही त्या कामात आपल्याला यश मिळत नाही. मग ते काम तुमचं कुठलंही असू शकतं. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादी नोकरी शोधत असतो, परंतु आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला नोकरी प्राप्त होत नाही. तसेच आपण बऱ्याच वेळा आपल्यावरती कर्ज असतं, त्या कर्जातून आपल्याला मुक्त व्हायचं असतं, परंतु कितीही प्रयत्न केले तरीही आपलं कर्जातून मुक्तता होत नाही.
या उलट आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या वाढतच जातात. कितीही आपण ठरवलं की आपण हातातून पैसा खर्च करायचा नाही तरीही आपल्या हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही किंवा घरामध्ये स्थिर नाही तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आपल्या घरामध्ये अडचणी का येतात? जर आपल्या घराचा दोष लागलेला असेल, आपल्या घरामध्ये काही नकारात्मक असेल किंवा कुणी काही करणी बाधा केली असेल किंवा काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, यासारख्या समस्या घरामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला कळत नाही की नक्की आपल्या घरामध्ये या अडचणी का येत आहे किंवा आपल्याला सर्व कामांमध्ये यश का मिळत नाही याचा आपल्याला कारण माहिती नसतं. म्हणून जर विशेष स्थितीवरती आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून तुम्हाला उद्याचा दिवस प्रत्येक काम यश मिळवण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, गरिबी आणि दरिद्री ही दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या तुम्हाला सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला उद्या व्रत देखील करायचं आहे. हे व्रत खूप प्रभावी असतं. जो पण व्यक्ती हा व्रत करतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या नावाला सुद्धा उरत नाही, तसेच शत्रूपासून मुक्तता मिळते. म्हणून तुम्ही हे व्रत सुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, भगवान विष्णूची पूजा करायची आहे, विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, बाप्पांना दुर्वा जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. सुपारी चांगली नवीन कोरी करकरीत घ्यायची आहे. कुठेही पूजेमध्ये वापरलेली नसावी किंवा किडलेली किंवा खराब अशी झालेली नसावी. सुपारी तुम्हाला अशी घ्यायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. विड्याच्या पानासोबत सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. गणपती बाप्पांना सुपारी ही खूपच प्रिय आहे. आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक म्हणजे गणपती आणि गौरीचे प्रतीक म्हणून सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केलाच जातो. आणि जर आपण हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर धनामध्ये वाढ होते, त्यासोबत घरात सुख समृद्धी वाढते, करिअरमध्ये प्रगती होते. आणि म्हणूनच एक चांगली सुपारी आपल्याला घ्यायची आहे. एक दिवा देवा घरामध्ये लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे, एक लोटा जल घ्यायचा आहे. आणि यानंतर या सुपारीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गण गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. अकरा शुद्ध पाण्याने या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर एक खाऊचं पान, ज्याला आपण विड्याचं पान म्हणतो, तर ते विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला चिमूटभर तुम्हाला अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. अखंड चिमूटभर तांदूळ तुम्हाला त्या पानावरती ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला ही ही जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहे. हे पान आपल्याला आपल्या घे देवघरामध्ये भगवान विष्णूचा फोटो समोर किंवा माता लक्ष्मीचा फोटो समोर किंवा गणपती बाप्पाचा फोटो समोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला जे पान पान आहे तर ते ठेवायचं आहे. पान ठेवताना देठ हा देवाकडे असायला हवा अशा पद्धतीने पान ठेवायचं. त्यावरती चिमूटभर तांदूळ ठेवून त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. यानंतर या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू लावायची आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला तिथेच बसून महालक्ष्मी अष्टकमचा तीन वेळा पठण करायचं आहे. एक वेळा श्री सुक्तमाचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. अगदी त्याचप्रमाणे बाप्पा हे विघ्नहर्ता सुद्धा आहेत. म्हणून भाई बाप्पांना तुमच्या जीवनातील संकट अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. प्रत्येक कामात यश मिळू द्या असे तुम्हाला बाप्पांना सांगायचं आहे. काही चुकलं असेल तर या दहा दिवसांमध्ये तशी माफी सुद्धा मागायची आहे. आणि यानंतर ही सुपारी तुम्हाला काही वेळासाठी देवघरामध्ये ठेवायची आहे. एक अर्धा एक तासाने तुम्हाला तुम्हाला ती सुपारी जी आहे तर तिथून उचलायची आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये ही सुपारी तुम्हाला बांधायची आहे आणि सुपारी बांधून तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही सुपारी अभिमंत्रित झालेली असते. यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि घरामध्ये स्थायी रूपात वास करते. यामुळे घरातील गरिबी ही हळूहळू कमी होते, तसेच आपल्याला सर्व कामात यश मिळते. म्हणून हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.